शिवजयंतीच्या भव्य मिरवणुकीत सामील व्हावे, सरकारी अभियोक्ता अनिल शेळके यांचे आवाहन. 19 फेब्रुवारी 2026ची छत्रपती शिवाजीराजे भोसले यांची 396वी जयंती असून गेली सतत 16 वर्षांपासून मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे अँड अनिल शेळके हे शिवजयंती साजरी करतात. सदरची शिवजयंती सार्वजनिक झाल्याने सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांनी रांजेना मुजरा करत त्यांच्या विचारांची सर्वत्र पेरणी व्हावी असे सुद्धा कायंदे यांनी म्हटले. तसेच Prime Media 24ने अनिलजी शेळके यांच्याकडून मिरवणुकीचे नियोजनबाबत बाईट घेतली असता त्यांनी Prime Media 24च्या माध्यमातून जास्तीत जास्त मिरवणुकीत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, देऊळगाव राजा, बुलढाणा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंतीनिमित्त देऊळगावराजामध्ये आज सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी देऊळगावराजामधील सर्व जातीय, सर्व धर्माचे जी जनता आहे, तसेच लोकनियुक्त लोकसदस्य असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, या ठिकाणी सर्वांनी उपस्थिती लावून छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन पुष्पहार घालून या ठिकाणी पूजन केलेलं आहे. तसेच आज दुपारी 4 वाजता भव्य मिरवणूक ही देऊळगावराजामध्ये निघणार आहे. तरी मी सर्व जनतेस आवाहन करतो की जास्तीत जास्त जनतेने मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवावा ही विनंती.